नाही.
हॅलो.
आहेत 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 आहेत.
हॅलो.
हो, लावा.
आज
सांगतो.
पुण्यश्लोक राजमाता
सांगतो सांग- सांगतो. पुण्यश्लोक
अहिल्यादेवी होळकर यांच्या आजोळ असलेल्या चोराखळी या पुण्य पावनभूमीमध्ये
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
या ठिकाणी तीनशेव्या जयंती प्रित्यर्थ या ठिकाणी काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे.
येळकोट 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 येळकोट, बिरुदेवाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, येळकोट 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 येळकोट, बिरुदेवाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने,
या सत्काराच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला लाभलेले माननीय प्राध्यापक यशपालजी भिंगे सर यांचं या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, यशवंतराव महाराजा होळकरांचा.
तरी माता भगिनी, ग्रामस्थ हे गठन झालेलं आहे. त्या समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व समस्त सहकारी मित्र यांच्या वतीनं आलेल्या होळकरांचा सर्व आलेले आमंत्रितांना नम्रपणे निवेदन करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण आपला अमूल्य वेळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्री नागेश मैदान आणि उपाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण माननीय व्याख्याते यशपालजी भिंगे सरांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करावा.
जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण माननीय यशपाल भेंडे सरांचा सत्कार करावा. सोबत आलेले समाजभूषण समाजभूषण सुरुवात करतो. यानंतर मी विनंती करतो. आलेल्या आमच्या बाहेरगावावरून माता भगिनी या ठिकाणी कोणी आले असेल त्यांची माफी मागतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. या ठिकाणी छोट्या व्याख्यान व्याख्यात्या गावच्या मैदान तिनं त्या ठिकाणी भाषण.
मानाचा मुजरा त्या हिंदुस्थानाच्या राजमातेला, त्या हिंदुस्थानाच्या राजमातेला. नमस्कार, माझे नाव रणरागिणी शुभम शुक्ले. मी आज तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. उतरुनी रणांगणात दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. दाखवली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्क्रांती तू राग तुला अन्यायाचा. अहिल्याबाई तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. अहिल्याबाई तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. सर्वप्रथम सर्व भारतवासियांना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगामध्ये जन्म घेते आणि तेच घडलं. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात कन्या जन्माला आली. त्या कन्याच्या तेजाने साक्षात सूर्य लाजला. या कन्याचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये राबवला. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाज व्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासून तलवार चालवणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण प्रशिक्षण दिले जात होते. हीच होती त्यांच्या व्यक्तिमत्वाची विकासाची सुरुवात. वयाच्या आठव्या वर्षी शूर पराक्रमी सुभेदार मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडोजीराव होळकरांशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात सर्वात जास्त योगदान कोणाचे असेल तर ते त्यांचे सासरे मल्हाररावांचे.
कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या आयुष्यात पडणारी कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणामध्ये चालू होते तेव्हा तोफेचे भयानक आवाज होता, तेव्हा त्याला निधड्या छातीने समोरे जायचं. हो, अहिल्याबाईंचे पती खंडोजीराव देखील शूर पराक्रमी योद्धा होते. त्यांनी सतराशे चौपन्न मध्ये कुंभेरीच्या लढाईमध्ये त्यांना वीरमरण. नवरा मेल्यानंतर स्त्रीने सती जाण्याची त्या काळी एक जुनी परंपरा होती, परंतु मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाही. पण जी सती जाण्याची जी अनिष्ट परंपरा होती त्या परंपरेला लाथाडण्याचे काम पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी केले. होळकरांचे हे राज्य कुणाची गुलामगिरी करून मिळवलं नाही, तर तलवारीच्या पाठीवर आणि मेहनतीच्या जोरावर होळकरांच्या खंडोजीरावांनी हे राज्य मिळवलं. आतापर्यंत सर्वात जास्त संकट कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील तर ते अहिल्याबाई होळकरांवरच. कारण अहिल्याबाईंच्या हयातीतच नवरा, मुलगा, सासरा, जावई हे सगळे निधन पावले. राज्यकारभार करण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशा वेळी एक वेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. अशा वेळी एकट्या अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा निर्णय घेतला. या संधीचा फायदा घेऊन राघोबा पेशव्यांनी पन्नास हजारची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर चढला. परंतु अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, अहिल्याबाईंनी आपल्या राज्यातील स्त्रियांना तलवार चालवणे आणि इतर युद्ध कला शिकवले आणि संपूर्ण भारतातील महिलांची पहिली फौज तयार करणारी अहिल्याबाई होळकरच होत्या. परंतु फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर सोबत बुद्धी कौशल्यही लागतं. म्हणून अहिल्याबाई होळकरांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी एकटी आहे, आपला असं समजू नको. जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन मैदानात उतरेल ना तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल, लवकरच आपली भेट रणांगणात होईल. परंतु मी जर हरले तर मला कोणी नाव ठेवणार नाही. जर तुम्ही हरलात तर तुम्हाला सारे जग नाव ठेवेल की तुम्ही एक महिलेकडून हरलात. म्हणून राघोबा पेशव्यांनी महागात पत्करले. शत्रूला रणांगणामध्ये पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणांगणामध्ये उभा राहू शकत नाही. हे मनशास्त्र अहिल्याबाईंकडे होतं. प्रजेचे कायम रक्षण केले, न स्वतःच्या मुलाला बक्षिले, दिले महत्व न्यायाला, दूर लोटले अन्यायाला. हा होता इतिहास, हा होता इतिहास. अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा तेजस्वी रत्न सतराशे पंच्याण्णव मध्ये तेराशे पंच्याण्णव मध्ये आनंदात विलीन झाला. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, पुरुष जातीचा पगडा छेदून केली तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा पगडा छेदून केली तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानव सेवेचा मार्ग नवा. अहिल्याबाई होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील. अहो, जिथे जिथे महादेवाची पिंड आहे तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत, तिथे तिथे अहिल्याबाईंचे दोन हात आहेत. धन्यवाद.
भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलिकाक्ष मंगलाय तनोहरी. इथे जमलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींनो, आज आपल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांना त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी भव्य असं व्याख्यानाचं नियोजन केलेलं आहे. ज्या मातेनं ज्या मातेला या महाराष्ट्रामध्ये तीनशे वर्ष पूर्ण झाली, तीन शतकं पूर्ण झाली, तीन शतकं झाली, जी माता या महाराष्ट्रासाठी लढली, धर्मासाठी लढली, ती माता, त्या मातेला तीनशे वर्ष पूर्ण झाले आणि त्रिशताब्दी जयंती निमित्त या ठिकाणी भव्य असं नियोजन केलेलं आहे. त्या मातेचा इतिहास कधीतरी आपल्याला कळायला पाहिजे. त्या मातेने आपल्यासाठी काय केलं, तिचा आपला इतिहास, तिने आपला अपत्य डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या मातेने एक स्त्री असून या धर्मासाठी लढली, तिने कधी हार मानली नाही. किती संकट आले तरी आपला धर्म सोडला नाही, आपला धर्म न खंडित होता आपला धर्म पुढे गेला पाहिजे म्हणून ती माता या महाराष्ट्रासाठी लढली, आपल्या धर्मासाठी लढली, प्रत्येकासाठी ती माता लढली, स्त्रियांसाठी लढली. ती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. त्या मातेचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यात चौंडी या गावामध्ये त्या मातेचा जन्म झाला होता. ज्या वेळेस त्या मातेचा जन्म झाला तेव्हा धरती कडाडली, सर्वीकडे आनंदीमय वातावरण चालू होतं, आकाश गडाळलं, झाडं झुडपं डोलू लागले. का तर एक धर्माविरुद्ध लढणारी माता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली होती म्हणून आनंदी होता, आनंदमय वातावरण होतं. चौंडी हे गाव आनंदीमय होतं. सुशीलाबाई आणि मानकोजीरावांच्या पोटी एक रत्नाची खाण जन्माला आली होती, ती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. ती माता या महाराष्ट्रासाठी, आपल्यासाठी त्या मातेने या ठिकाणी जन्म घेतला आणि खरंच ही माती फार पवित्र आहे. का तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये धर्माविरुद्ध लढणाऱ्या व्यक्ती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या, त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. मग अहिल्यादेवी लहानपणाच्या मोठ्या होऊ लागल्या. त्यांना लहानपणापासून शिक्षणाची खूप आवड, लढायची, लढ्या करण्याची, तलवार चालव चालवण्याची, घोडा चालवण्याची, भाला चालवण्याची फार लहानपणापासून आवड. मग अहिल्यादेवी हळूहळू मोठ्या होत चालल्या आणि याच महादेवाच्या मंदिरामध्ये एक वेळेस अहिल्यादेवी झाडलोट करत होत्या. तेव्हा मल्हारराव होळकरांनी स्वारीवर जाताना अहिल्यादेवींना पाहिलं. पाहताना त्यांच्या अंगामधले गुण अहिल्या मल्हारराव होळकरांना आवडले. ते म्हणले, आपल्या होळकर घराण्यासाठी ही सून एकदम योग्य आहे, एकदम बरोबर आहे, हिच्या अंगा अंगामधले गुण एकदम बरोबर आहेत. का तर हिला धर्म कळतोय, हिला धर्माविरुद्ध लढायचं करत कळत आहे, ही एक शिवशंकराची भक्त आहे, ही आपल्या घराण्यासाठी योग्य आहे. मग मल्हारराव होळकरांनी ही बातमी मानकोजीरावांच्या कानावरती घातली. मानकोजीरावांचा होकार आला. मग खंडेराव होळकरांचा आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विवाह झाला. वयाच्या आठव्या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा विवाह झाला. पहा काय वेळ होती, लहान वयामध्ये ज्या मातेला काही समजत नव्हतं त्या वयामध्ये त्या मातेचा विवाह झाला होता. ती माता पहा, ती माता या धर्मासाठी लढली होती. मग लहानपणापासून भाला चालवण्याची फार आवड. हे शिक्षण मग आता कुठे भेटेल? तर मल्हारराव होळकरांनी लष्करी कामगार ही अहिल्यादेवींवरती सोपवली. अहिल्यादेवी व्यवस्थित तो कारभार करू लागल्या. मल्हारराव खंडेराव होळकरांना कळालं की आता आपली पत्नी चांगला कारभार करते, आता त्यांचा विश्वास त्यांच्यावरती प्राप्त झाला. पहा तेव्हा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर,
मागं उभा राहून म्हणजे खरकत नाही.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पहा. नंतर कोंडाईच्या लढाई लढाई लढण्यासाठी खंडेराव होळकर निघून गेले. लढाईला निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या लढाईमध्ये त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर अहिल्यादेवींना ही बातमी कळाली. तेव्हा अहिल्यादेवींना असं वाटू लागलं की आता आपला जगून काही फायदा नाही, आता माझ्या जगण्याला काही अर्थ अर्थ नाही.
पुरातन काळात एक परंपरा होती की स्त्रीने सती जायचं. तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी ठरवलं की आपण सती गेलं पाहिजे. ही गोष्ट मल्हारराव होळकरांना कळाली. मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवी होळकरांना समजून सांगितलं, हे बघा, तुम्ही जर आता सती गेलात, तुम्ही या प्रजेसाठी लढला पाहिजेत, तुम्हाला होळकरांचा राज्यकारभार सांभाळायचा आहे, तुम्ही सती नका जाऊ. तेव्हा अहिल्यादेवी होळकरांना ही बातमी योग्य वाटली, हे सांगितलेली सूचना योग्य वाटली. तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी ठरवलं की आपण या धर्मासाठी लढायचं, आपण या जगातल्या महिलांसाठी लढायचं, धर्म धर्म बुडीत नाही होऊ द्यायचा, धर्म आपला उज्ज्वल झाला पाहिजे. म्हणून त्या मातेनं धर्माविषयी लढली ती माता पहा. नंतर काही वर्षांनी लढाईला गेल्यानंतर मल्हारराव होळकरांचा सुद्धा मृत्यू झाला. सासरे गेले, नवरा गेला, आता काय करावं? सगळा संसार एकटीवरती पडला होता, सगळा राज्यकारभार एकटीवर एकटीवरती पडला होता. आता कसं करावं, काय करावं? तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी महेश्वर येथे स्वतःची राजधानी तयार केली. मग त्या राजधानीच्या उत्तर आणि दक्षिण बाजूला फार लढाया होत होत्या. मग अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेस घोड्यावरती बसून हातामध्ये तलवार घेऊन लढण्यासाठी निघाल्या. का तर होळकर घराण्यावरती तो लढाई येऊनी, होळकर घराण्यावरती काही संकट येऊनी हा घराणा सुखरूप राहावा म्हणून तेव्हा अहिल्यादेवी होळकर लढण्यासाठी निघाल्या. ती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर होळकर पहा. त्या मातेचा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म झाला होता. ती माताने या महाराष्ट्रासाठी आपल्या स्वतःचा जीव दिला, बलिदान दिलं. कधीतरी आपण त्या मातेचा इतिहास वाचावा, कधीतरी आपण त्या मातेचा इतिहास पाहावा. काय आहे हो त्या मातेचा इतिहास? फार मोठा आहे, फार मोठा इतिहास आहे हो. आज आपण विचार केला तर अहिल्यादेवी होळकरांनी कधी स्वतःचा संसार केला नाही, तिने या समाजाचा संसार केला. म्हणून तिने स्वतःचा संसार केला नाही म्हणून आज तुमचा माझा संसार व्यवस्थित आहे. हे फक्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांमुळे असेल. ती जर माता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली नसती तर आज आपल्या घरातील देव मंदिरावरील कळस, पुरुषांच्या ओठावर मिशी आणि स्त्रीच्या स्त्रियांच्या कपाळावरती कुंकू हे जिवंत असतं का नाही हे मी नाही सांगू शकणार. पण ती माता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली म्हणून हे सगळं व्यवस्थित आहे. फक्त त्या मातेचे उपकार आपल्यावरती आहेत. पहा, कधी तर आपण त्या मातेचा इतिहास पाहिला पाहिजे, त्या मातेचा इतिहास डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. कधीतरी त्या मातेच्या समाधीचं दर्शन माणसाने घेऊन आलं पाहिजे. कुठे त्या मातेची समाधी? मध्य प्रदेशमध्ये खरगोश जिल्ह्यामध्ये किल्ले शिवनेरी इथे त्या मातेची समाधी आहे. किल्ले महेश्वर येथे त्या मातेची समाधी आहे. कधीतरी जावं, त्या मातेच्या समाधीचं दर्शन घ्यावं, त्या मातेचा आशीर्वाद कधीतरी आपण प्राप्त करून घ्यावं. का तर त्या मातेचा धर्मामध्ये आपण जन्माला आलोय, त्या मातेचा धर्म, त्या मातेची जी परंपरा आहे ती आपल्याला पुढे न्यायची. म्हणून कधीतरी त्या मातेच्या हातावरती आपला हात टाकावा. का कालांतराने घरात घरातील सर्व संकट, सर्व लोड एकटीवरती अहिल्यादेवी होळकरांवरती आला. सर्व काही राज्यकारभार अहिल्यादेवी होळकर सांभाळू लागल्या. तेव्हा जगाचं असं बोलणं आलं की एक स्त्री असून जगाचा कारभार करते, एक स्त्री असून हा राज्यकारभार करते, हे योग्य नाही. तरी सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी मानली नाही. त्यांनी तसाच तो संसार, तो राज्यकारभार करत गेला. त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अहिल्यादेवी होळकरांना खंडेरावापासून दोन पुत्र संतान प्राप्त झाले. एक मालेराव नावाचा मुलगा आणि मुक्ताई नावाची मुलगी, असे दोन संतान प्राप्त झाले. त्या मातेनं एक आपला स्वतःचा मुलगा धर्माविरुद्ध लढला म्हणून त्या मुलाला सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा द्यायला ती माता तयार झाली. इतकी कठोर आणि धर्माविरुद्ध लढणारी वाघीण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली होती. ती पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. त्या मातेचा मृत्यू काही आजाराने तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी त्या मातेचा मृत्यू झाला. तेव्हा ही धरती कडाडली. माते एक धर्माविरुद्ध लढणारी वाघीण या महाराष्ट्रामधून निघून गेली. हे दुःख सर्व बांधवांना वाटत होतं, पण काय करावं, काहीतरी दुःख आलं, काहीतरी संकट आलं, आजार आला, त्यामुळे अहिल्यादेवी होळकरांचा त्या त्या तेरा ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. ती एक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आली. म्हणून आपण या ठिकाणी आज जिवंत आहोत, आपण व्यवस्थित आहोत. आपल्या कपडावरचं कुंकू हे फक्त त्या मातेमुळे जिवंत आहे. त्या मातेने स्वतःचं कुंकू घालवलं, पण आपल्या सगळ्यांचं कुंकू जिवंत ठेवलंय फक्त त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांमुळं. आज पुरुषांच्या ओठावरील मिशी आणि डोक्यावरची टोपी कुणामुळे जिवंत असेल तर ते फक्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या होळकरांमुळं. कारण ती माता धर्मासाठी लढली, धर्माचं रक्षण केलं, म्हणून आज हे व्यवस्थित आहे. हे आज व्यवस्थित स्थापन आहे, ते फक्त पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं पुण्य आहे म्हणावं लागेल. जे अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट.